हाय गाईज, मी आणि माझा आता छोटा भाऊ मासे पकडायला जात आहोत. हा बघा गल आहे आता. आता आम्ही मासे पकडायला जाणार आहोत. माझा छोटा भाऊ येतच आहे. तर आता आम्ही गांडूळ शोधू. येतो येतो, दाखवतो तुम्हाला मी. तर बघू शकता, आता माझा छोटा भाऊ आलेला आहे. तर आता तो गांडूळ शोधून देईल आपल्याला. बघूया किती आज गांडूळ शोधून देते. आमची मांजर पण आमच्यासोबत येणार आहे आज. पाहू शकता, हे बघा लपते. तर आता छोटा भाऊ माझा गांडूळ शोधणार आहे. बघू शकता, इथे भेटलेले आहेत छोटे छोटे. बघू शकता, शोधतोय आम्ही आता. तर तो आता पिशवीत टाकत आहे गांडूळ. अजून कुठे भेटतात काय बघतोय आम्ही. इथे भेटलेले आहेत. आमची मांजर पण जमवायला मदत करते. बघू शकता, आमची मांजर बघा कुठे चालले ती बघा. इथे काहीच नाही भेटले. दुसरीकडे बघतोय आम्ही. या फली खाली बघतोय आम्ही आता. आमची मांजर पण आमच्यासोबत येते. फली खाली काहीच नाही आहे. तर माझा छोटा भाऊ आता शोधत आहे गांडूळ. त्याला माहिती असतं कुठं कुठं काय आहे. आता जर आम्ही आता इथे आमच्या लॉनच्या इथं आलो आहे. इथे खूप सारे गांडूळ भेटतात. आता रोज शोधत आहे, पण त्याला काही शोध लागत नाही गांडुळांचा. आणि दुसरीकडे तोपर्यंत मी पण बघतो. अथर्वला भेटला आहे, छोटा साहेबांभर झाला. एक भेटला आहे त्याला, मला काय भेटतच नाही. शोधतोय तो. एक भेटला आहे, अजून एक जमिनीच्या खाली चालला आहे, मोठा आहे. हा बघा, पिशवीमध्ये टाक. अजून एक भेटला आहे त्याला. कुठे जातोय? हा बघा, मला एक इथे छोटासा भेटला आहे. पाहू शकता, आमची मांजर पण आमच्यासोबत आलेली आहे. हा बघा, मी टाकतोय. ही बघा आमची मांजर आमच्यासोबतच असते.
किती भेटली?
हे बघा, खूप सारे भेटलेत.
आमची मांजर पण आमच्या पाठून येते. हे बघा, बघू शकता आम्हाला इथे साप दिसलाय. हा बघा, तो बघा जातोय, दगडीच्या खालीच होता. बघू शकता, वाचलो आम्ही. आमची मांजर पळाली, तिला दिसला असता तर पकडलं असतं तिने. जातोय तो, आम्ही आता इथून जातो. तो जातोय तो पण साप, आम्ही पण जातो. तर मी आणि माझा भाऊ आता चाललोय नदीवरती. गांडूळ त्याला जमवलेत, गल आमच्यासोबत आहेच आणि आमची मांजर पण सोबत आहे. ही बघा कशी धावते. ती माझ्यासोबत परवा पण आली होती आणि व्हिडिओ काढायची राहिली. परवापासूनच मी आता ब्लॉग व्हायला सुरुवात केली, त्यामुळे व्हिडिओ काय घेतली नाही. आमची मांजर पण येत आहे. तर आम्ही आता चाललो आहे नदीवरती. त्याच्या भावाला एक छोटा भेटला आहे, दाखवतो. हा बघू शकता. तर बघू शकता आमच्याकडचा निसर्ग. आमची मांजर पण बघा आमच्यासोबतच आहे. आज काय पाऊस नाही आहे, आज आम्हाला सुट्टी पण भेटली, तर आम्ही आज गल टाकायला चाललो आहे. पावसाने साथ दिली आज आम्हाला. आमची मांजर बघा. तर आता आम्ही पोचू नदीवरच, थोडाच अंतर बाकी राहिला आहे. मांजर येतेच आहे आमच्या पाठोपाठ. बघा धावते, पाहू शकता ती बघा. आता आम्ही पोचूच. आज पाऊस पण नाही आहे. आमची मांजर बघा धावत आहे, पुढे पुढे नुसती धावत असते. कधी मांजर अशी येत नाही नदीवर, पण आमची मांजर येते. तर आता आम्ही नदीवर आलो आहे, दाखवतो तुम्हाला. बघू शकता आमची नदी. नदी म्हणजे हा पर्याच आहे, छोटी नदी आहे बघा. तर आता आपण इथे मासे पकडणार आहोत. तर सुरुवात करूया मासे पकडायला. तर आता मी गांडूळ लावत आहे. माझ्या छोट्या भावाला काही जमत नाही आणि आमची मांजर सारखी तडमडत असते, गेली वासाडीमध्ये असते. मी आता लावत आहे. गांडूळ खूप छोटे आहेत, मला लावता नाही येत आहे. गल टाकत आहे नदीमध्ये, बघूया किती भेटतात. इकडे खाली मासा खेचत आहे.
गल होतोय पाणी जास्त असल्यामुळे.
आमची मांजर शिकार करत आहे. ही बघा चतुरचा, ही बघा.
आपल्याला इथे तर काय मिळत नाही आहे, आपण दुसरीकडे जाऊया. काढ काढ काढ.
ही बघा माझ्या भावाला शिंगटी भेटलेली आहे.
भेटलेली आहे. आम्ही जातच होतो इथून तर नुकतीच गावली.
हे बघा.
आता परत टाकतोय. आम्ही जातच होतो, माझ्या भावाने व्हिडिओ बंद केली. टाकून एकदा बघत होतो पण भेटली आम्हाला. परत टाकतोय, बघूया काय भेटतंय का. आम्हाला काही इथे मासे भेटले नाही, तर आम्ही आता दुसऱ्या जागी जातोय. एकच भेटला, ती पण शिंगटी भेटली, छोटी भेटली शिंगटी. आता तर आम्ही दुसऱ्या जागी जातोय. आमची मांजर पण बघा आमच्या पाठोपाठच आहे. पाऊस येणारच होता, कुठे गेला गायबच झाला. पाऊस असता तर मासे भेटले असते. जातोय आम्ही आता दुसऱ्या जागी. आम्ही जातो तिथे खूप मासे भेटतात. त्या दिवशी आम्ही संध्याकाळी गेलो होतो तेव्हा खूप मासे भेटले होते. आता जाऊन बघूया काय भेटतंय का. आजचा व्हिडिओ खूप मोठा असेल, मोठी व्हिडिओ असणार आहे आज. मांजर काय ऐकतच नाही, आमच्या पुढेच चालले. तिला वाट माहिती आहे, कारण की परवा आली होती आमच्यासोबत. बघूया आता काय भेटतंय. कॅमेरा भावाकडे देतोय. तर मी आता टाकत आहे इथे, आम्ही आलोय. बघूया इथे काय भेटतंय का. मासे ओढत आहेत आणि एक फसली आहे बघा, बघू शकता. इथं आल्यावर भेटतच आम्हाला तिला. तर आता मी काढतो. चालूच आहे आता. बघू शकता हे बघा. तर आमची पिशवी कुठे ठेवली आहे काय माहिती, हे बघा. स्टॉप. तर मी आता परत टाकत आहे इथे, बघूया परत काय भेटतंय का. पाहू शकता एक छोटी शिंगटी भेटलेली आहे. आमची मांजर बघा आमच्या सोबतच आहे.
पूर्ण तिने गांडूलच खाऊन टाकला. नवीन गांडूळ टाकावं लागेल. तर आता मी काडू लावत आहे नवीन. तर गांडूळ लावला आहे मी. बघूया आता काय भेटतंय. आता पाऊस जोरात येणार आहे, पूर्ण अंधार केलाय त्याने. तर मासे काय आता भेटत नाही, पाऊस आलेला आहे, पाऊस जोरात आलेला आहे.
बघू शकता, आता पाऊस खूप जोरात आलाय. आता आम्ही छत्रीखाली थांबलोय आणि आमची मांजर बघा, आता भावाच्या कुशीत आहे. ती पण खूप आता भिजली आहे. तुम्हाला पाऊस दाखवतो. पूर्ण पाऊस लागतोय इकडे. छोटीशी आहे पण इथे खूप मासे भेटतात. पण पाऊस आल्यामुळे काय भेटत नाही आहे. तीनच मासे भेटलेत. खूप जोरात पाऊस आलाय. कॅमेऱ्यामध्ये व्हिडिओमध्ये दिसणार नाही, खूप जोरात पाऊस आला आहे. तर बघू शकता, भेटलेली आहे एक. पाऊस जोरात आला होता, एक टाकला होता तर भेटले आहे आम्हाला एक. पाऊस गेलाय आता, शिंगटीच भेटले. तर मी अजून एकदा टाकत आहे, बघूया काय भेटते आता. बघू शकता, अजून एक भेटलेली आहे. आता एकूण 5 मासे झालेले आहेत. पाऊस आल्यामुळे आम्ही काही व्हिडिओ काढली नाही. आताच पाऊस गेलाय, पाऊस सारखा येतोय. मला आता इथे एक खेकडा भेटला, तो बघा पळतोय. मी ट्राय करतोय त्याला पकडायचं. गेला गेला रे असे. छोटासा खेकडा आहे, बघू शकता. हा बघा. तर आम्हाला फक्त 5च मासे भेटलेत. परत पाऊस येतोय, सारखा येतोय जातोय. आता येतच आहे पाऊस. आमची मांजर बघू शकता, पाऊस लागत आहे म्हणून छत्रीत लपले, बघू शकता. आणि आम्ही भिजतोय, ही छत्रीत आराम के साथ बसले. तर आता आम्ही घरी जात आहोत. खूप कमीच मासे भेटलेत. अथर्व दाखव, बघू शकता याच्यात मासे आहेत पण खूप कमी मासे आहेत, जास्त काय भेटले नाही आहेत. तर आता आम्ही घरी चाललो आहे. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.